नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. तर मित्रांनो, आज आहे आपल्या रोशनची हळद, म्हणजेच माझा मित्र आहे आणि आपला सागरचा पण शो आहे बदलापूर गावामध्ये. तर आपल्याला जायचं आहे बदलापूर गावामध्ये. चला मित्रांनो, आता तिकडेच भेटूया, कारण का उशीर पण भरपूर झाला आहे. आणि माझ्या मागे आहे कुणाल. कुणालनी मला घ्यायला आलता. तर कुणाल, मजा तर होईल ना धिंगाणा?
हो, खूप.
तर चला मित्रांनो.
मागण मागते एकविराई गो, मागण मागते एकविराई. धनी माझा येऊ देस दर्या किनारी गो, धनी माझा येऊ देस दर्या किनारी. चैताचे आई तुझे सणाला जोरशी येऊ आई तुझ्या भेटीला. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
हाताला धरून वाढविले तोला, खांद्यावर खेळविले तोला. हाताला धरून वाढविले तोला, खांद्यावर खेळविले तोला.
आमच्या केवल राऊत दादाच्या लय नावात दम हाय रे. आमच्या केवल राऊत दादाच्या लय नावात दम हाय रे. दादा गोरगरिबांचा वाली, त्याच्या नावाची चर्चा झाली. जे जे सांगतील त्याच्या आली, त्याला ओळखते दुनिया सारी. आज कोहिनूर हिरा बदलापूरवाला, कोहिनूर हिरा यो बदलापूरवाला, कशात दम नाही र दादा, कशात दम नाही र. आमच्या मनसूर भाई दादाच्या लय नावात दम हाय र. आमच्या मनसूर भाई दादाच्या लय नावात दम हाय र.
गाड्याचा नाद हाय र, अरे एकदम कडक कडक. वरती यायचं नाचायला. हे रोशन दादा. हे, हे, हे.
प्रत्येकाच्यात उडवतो गुलाल वडत.
बैलगाड्याचा नाद हाय र.
अरे एकदम कडक. बैलगाड्याचा नाद हाय र. अरे एकदम कडक. बैलगाड्याचा नाद हाय र. अरे एकदम कडक. बैलगाड्याचा नाद हाय र. अरे एकदम कडक.
अरे रोशन भाई बदलापूरचा, अरे रोशन भाई बदलापूरचा, अरे नाद नाही सलून वाल्याचा, नाद नाही सलून वाल्या, साध्याचा बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्याचा फेमस नाही, त्याच्या बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्याचा फेमस. छापा काटा उडवला त्यात मी चालय बघा, छापा काटा उडवला त्यात मी चालय बघा. या रोशनला हरवाची बातच सोडा ना पाटील वाड्यावर येऊन बघा, याला हरवाची बातच सोडा ना पाटील वाड्यावर येऊन. छापा काटा उडवला त्याचा यो चालय बघा, छापा काटा उडवला त्याचा यो चालय बघा. या रोशनला हरवाची बातच सोडा ना पाटील वाड्यावर येऊन बघा, याला हरवाची बातच सोडा ना पाटील वाड्यावर येऊन बघा. अरे एकुलता एक यो बापाचा, रुबाब याचा राजाचा, आणि किसन कन्हैया पोरीचा, पण दिवाना माझे राणीचा. अगो इंस्टावाला नाय तुझा सलूनवाला माहित नाही, इंस्टावाला नाय तुझा सलूनवाला माहित नाही. ते नाही का अरे कोणाला घाबरत ना केवल भाई वन साईड हिरो हाय, यो वन साईड हिरो हाय, वन साईड हिरो हाय, यो केवल वन साईड हिरो हाय. वन साईड हिरो हाय, यो वन साईड हिरो हाय, वन साईड हिरो हाय, यो वन साईड हिरो हाय.
ऑर्केस्ट्राची भुकेली किती आहेत बघा, डायरेक्ट जेवायला बसलेत. ऑर्केस्ट्रा टाकून आलेत जेवायला.
भाई काहीच बोलू शकत नाही आता मी.
हा
मला फक्त जेवू दे. जेवल्यानंतर कालपासून जेवलो नाही, दोन दिवस झाले जेवलो नाही.
डायरेक्ट बिनजोड.
हा.
दोस्तो आओ खाना खाने को. कांबळी साहेब या जेवायला. हे जाऊ का?
त्याच्या नावाचा दरारा हाय रे. मथुर आणि महबूबची फरमाईश आलेली इथं. अरे मथुर महबूब बैल जोडी, अरे धावते आड्याला, न मथुरा झुपलाई शकऱ्याला, न जाऊ द्या बनवली आड्याला, सकऱ्याला, न जाऊ द्या बनवली आड्याला.
हे वाईला तुझी ने माझी भेट झालेली असुराची, तुझ्या ना माझ्या प्रेमाची साऱ्या गावात मला बोंबी. अगं मी तुझा लाम्या ग आणि तू माझी बाई, मी तुझा लाम्या ग आणि तू माझी बाई. अगं पोरी तू स्वप्नात ये ना, मला उद्या झाल्यावर भेटना. अगं पोरी तू स्वप्नात ये ना, मला उद्या झाल्यावर भेटना. मी बोटीशी तू आलो काला पोरी तुला घालवला आलो नि रातीला तवा मला भेटलीच ना.
तर दोस्तों, यहाँ देख सकते हैं सब पॅकअप हो रहा है. तर मित्रांनो, पूर्ण पॅकअप झालेला आहे आणि हल्दीचा शो तर एक नंबर झाला. सागरचा शो म्हणजे काय विशेष खोल आहे. हे बघा इकडे बंडल बघा, बंडल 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 देखो, बंडल कितना है बंडल, ए, कितना है रे बंडल? ये देखो बंडल है बंडल, ये रे नार गोट्टा नार बंडल.
ये देखो ये कैसा काम है.
ये भाई मोज कर दी ना भाई. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीन. आणि हल्दीचा शो आहे म्हणून आपले हल्दीचेच जास्त करून व्हिडिओ असतील, आपले व्हिडिओ पण दुसरे असतील, तुम्ही टेन्शन धरू नका.
ए भाऊ, पहिले शेअर नको करू, ऐक ना, शेअर नको करू, पहिले स्वस्त पैसे कर.
चला नेक्स्ट व्हिडिओला भेटूया. Bye bye.